कंडक्टरनं एसटीचं दार उघडलं आणि सामंत काका दारापाशी आले. हातामध्ये एक गोंडस बाल गणेशाची मूर्ती. कंडक्टरने ते पाहिलं आणि काकांना आधार देत आत घेतलं. मागून दोन पॅसेंजर चढली. एसटी सुरू झाली. कंडक्टरनं ड्रायव्हरला ओरडून सांगितलं, अहो ड्रायव्हर थांबा जरा, गणपतीची मूर्ती आहे. त्यानं गाडी थांबवली. लोकांनी मागं वळून मूर्तीकडे पाहिलं. ते गोंडस रूप पाहून काही जणांचा हात नकळत जोडलं गेलं. कंडक्टरनं शेवटी सामंत काकांना आपल्या शेजारी बसायला सांगितलं. डबल बेल दिली. एसटी सुरू झाली. कंडक्टर इतरांचे तिकीट काढून घेऊन काकांपाशी बसला. काकांच्या पॅन्टच्या खिशात पैसा होतं, पण मांडीवर मूर्ती असताना त्यांना पैसे काढता येईनात. त्यांची ती धडपड पाहून कंडक्टर म्हणाला, बरं राहू दे काका, उतरताना द्या, मी एसटी थांबवतो, मग माझ्या सीटवर ही मूर्ती ठेवा आणि मग तेव्हा द्या. थोडं अंतर जाताच कंडक्टरनं विचारलं, काका एक विचारू, तुमच्या गावात गणेश मूर्ती मिळत असतील ना? मग दुसऱ्या गावातून ही घेऊन येणं, तेही एसटीच्या प्रवासाची दगदग करून? सामंत काकांनी स्मित केलं आणि म्हणाले, होय, आमच्या गावात मिळतात मूर्त्या, पण अशी नाही. ही मूर्ती पाहिलीत ना, कशी गोंडस आहे, जिवंत वाटते, अगदी लहान बाळच. कंडक्टरनं होकारार्थी मान हलवली आणि अगदी अंतकरणापासून पुन्हा हात जोडले. हलका स्पर्शही केला. आम्हा नवरा बायकोला मुलबाळ नाही. आम्ही सगळे उपाय करून थकलो आणि शेवटी प्रारब्ध म्हणून सोडून दिलं. माझी पत्नी या गावी 15 वर्षापूर्वी आली होती एका कामानिमित्त आणि तिनं अशी मूर्ती तिथं पाहिली आणि तिचं वात्सल्य जागं झालं. जणू काही तिचं डोळं भरून व्हायला लागलं आणि तोंडातून नकळत शब्द फुटलं, माझं बाळ. आणि हे असं घडल्यापासून ह्या गावातून मूर्ती नेणं हा प्रघात सुरू झालाय. तिला सांधेदुखीनं आता प्रवास झेपत नाही, म्हणून मी आणतो. कंडक्टर हे ऐकून सीमित झाला. थोड्या वेळानं त्यानं विचारलं, बरं काका, तुमच्या तिथं दाखवून घ्यायची मोल्ड बनवून गावात? हां, तेही केलं, पण जास्त मूर्त्या केल्या तरच त्यांना इंटरेस्ट आहे आणि असे भाव येतीलच याची नाही शाश्वती. हे संभाषण एव्हाना आजूबाजूचे ऐकत होते. एका स्त्रीनं विचारलं, अहो काका, मग विसर्जित करायची नाही ती मूर्ती? सामंत काका फिकटसे हसले आणि म्हणाले, होय, बरोबर आहे तुमचं, पण विरहामुळं प्रेम उदंड पाझरतं तिचं. अहो, आत्ताही दारात वाट पाहत बसली असेल. रांगोळी काय, आंब्याची तोरणं काय, भाकर तुकडा काय, अहो दृष्ट काढण्यासाठी त्याच्या कपड्यांची छोटी बॅग आहे, छोटा तांब्या भांड काय, विचारू नका. मला तिचं ते सुख हिरावून नाही घ्यायचं. यावर कुणाचं डोळं पाणावलं, कुणी स्मित केलं, नंतर मौन राहिलं. काकांचं गाव आलं. एका व्यक्तीनं पुढं होऊन मूर्ती हातात घेतली. म्हणाला, काका तुम्ही तिकीट काढा, तोपर्यंत धरतो मी. काही जण त्या मूर्तीकडे जाऊन पाहत राहिले. आता लोकांची नजरच बदललेली. सामंत काकांनी कंडक्टरला पैसा दिला. कंडक्टर, 1.5 तिकीट द्या, एक हाफ आणि एक फुल. कंडक्टरनं आश्चर्याने विचारलं, काय 1.5? अहो तुम्ही तर एकटे आला आहात. काकाने पुन्हा स्मित केलं. अहो नाही का दोघं आलो, मी आणि हा बालगणेश आमचा. हे ऐकून सगळे एकमेकांकडे पाहायला लागले. काका म्हणाले, अहो कंडक्टर, असं कोड्यात का पडलात बरं? त्याला नमस्कार केलात, त्याला आपला देव मानता आणि प्राणप्रतिष्ठेपूर्वी तो केवळ माती का हो? तो आपल्यापेक्षा जास्त जिवंत नाही का? अहो तुमचा भाव जागृत झाला ना, आपणच त्याला मातीची मूर्ती याच भावानं जपतो का, पूजतो का? अगदी पूजा केल्यावरही. अहो पण त्याला एकाचीच गरज आहे, प्रेमाची, आपल्या आलिंगनाची. द्या द्या 1.5 तिकीट. हे बोलताना काकांचा गळा दाटून आला होता. कंडक्टरनं 1.5 तिकीट दिलं. सामंत काका जेव्हा एसटीतून उतरले तेव्हा एसटीतील प्रवाशांचे डोळे हे पाणावले होते आणि हात जोडले गेले होते, अगदी अनाहूतपणे, अनाहूतपणे.